Live चोवीस तास न्यूज, श्वास मराठी माणसांचा.
नमस्कार, मी बाजीराव देवाळकर, कुंभी परिसर अध्यक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना. परवाच आदरणीय राजू शेट्टी साहेबांनी कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये सांगण्यात आले की बाबा जिल्हा परिषदांनी पंचायत समिती ही स्वाभिमानी ताकदीने लढवायची आहे. त्या पद्धतीने कार्यकर्त्यांना आदेश दिले. त्या ठिकाणी कुठं कोणते उमेदवार त्या ठिकाणी इच्छुक आहेत त्यांची यादी मागवण्यात आली आणि या ठिकाणी साहेबांनी सांगितलं, ज्या ठिकाणी आपणाला यश मिळते त्या ठिकाणी खेचून आणण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी केला पाहिजे. या ठिकाणी आज राजकारण करत असताना वेगवेगळ्या माध्यमातून आघाडी युती चालू होत आहे, पण आघाडी होत असताना आम्ही डा साधारण आघाडीशीच एकनिष्ठ म्हणजे राहायचं आणि आघाडीशीच आप आमची स्वाभिमानी बरोबर स्वाभिमानीचा पाठिंबा आघाडीला असणार आहे. आणि आघाडीच्या माध्यमातून आपणाला ज्या ज्या ठिकाणी बाबा शिटा सोडतील स्वाभिमानीच्या पद्धतीनं स्वाभिमानीला, त्याच पद्धतीनं आपण त्या ठिकाणी ताकदीने शिटा स्वाभिमानीची आणायचं आहे, असं आदेश राजू शेट्टी साहेबांनी दिलेत. त्याचाच भाग या ठिकाणी म्हणून आम्ही शिंगणापूर मतदारसंघातून आम्ही मी बाजीराव देवाळकर, कुंभी परिसर अध्यक्ष, माझ्या सौभाग्यवती पत्नी माननीय रुपाली बाजीराव देवाळकर ह्या लढण्यास इच्छुक आहेत. त्याचबरोबर भुये गावचे आमचे तरुण व तडफदार चळवळीचे कार्यकर्ते विक्रमदादा पाटील तंटामुक्त अध्यक्ष हे शे मतदारसंघातून निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. त्याचबरोबर वडिंगे मतदारसंघातून आमचे चळवळीचे कार्यकर्ते राजू पवार हे निवडणूक लढण्यास तयार आहेत. त्याचबरोबर सांगरुळ मतदारसंघातून सुनील कापडे, करवीर तालुका उपाध्यक्ष यांच्या पत्नी सौभाग्य ज्योती सुनील कापडे या इच्छुक आहेत. आमच्या पाडळीमधून आमची उमेदवारी चाचपणी आहे. त्याचबरोबर शिंगणापूर मतदारसंघातून या ठिकाणी आमचे करवीर तालुका अध्यक्ष बाजीराव पाटील या ठिकाणी उभारण्यास प पंचायत समितीला उभारण्यासाठी त्यांची उमेदवारी इच्छुक आहे. अशा पद्धतीने आम्ही ज्या ज्या ठिकाणी चाचपणी केलेल्या आहेत त्या ठिकाणी आमचे उमेदवार ज्या आदरणीय राजू शेट्टी साहेबांनी आम्हाला आदेश दिलेला आहेत की ज्या ठिकाणी तुमची त ताकद लागते त्या ठिकाणी तुम्ही आजमावा आणि त्यानंतर आपण आघाडीशी बोलणं करू आणि त्या ठिकाणी जागा सोडायला भा भाग पडू, असं आदरणीय राजू शेट्टी साहेबांनी सांगितलं आहे. त्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी करवीरमधून मोठ्या ताकदीनं स्वाभिमानी शेतकरी संघटना ही निवडणूक लढवण्यास तयार आहे. धन्यवाद.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी लाईव्ह चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.